नमस्कार. रामकृष्ण विवेकानंद सेवा संस्था khamgaon यांच्यातर्फे काल गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. त्याची काही क्षणचित्रे आपण इथे बघूया.
आता जेव्हा आपण साधक म्हणून येतो, आता आपण सगळ्यांनी आपली एक लेव्हल क्रॉस केलेली आहे, आपण तरुण नाही, आपण आता पुष्कळसे पुढच्या उतार वयामध्ये, उत्तर अवस्थेमध्ये आपण आलेलो आहोत, आपण सगळे साधक आहोत. तेव्हा ह्या गोष्टी जरी आपल्याला छोट्या वाटल्या तरी त्याची खूपच मोठी मोठं असतं, कारण आपण कायम ह्या मार्गामध्ये शिकतच असतो काही ना काही, आणि आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इतक्या व्यस्त होतो की छोट्या छोट्या गोष्टींकडे पण आपलं दुर्लक्ष होतं. आणि आपलं जे इप्सित आहे, भगवत प्राप्ती आहे, तर हे ह्याच्याकडे थोडासा आपला कानाडोळा होतो आणि ते प्राप्त होण्यास थोडेसे अडथळे निर्माण होतात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला सुटतात ते पुनश्च आपल्यासमोर आल्या तर आपली साधक अवस्था चांगली होईल असं मला वाटतं आणि थोडंसं बोलणार आहे त्याच्यावर. तर असं म्हणतात की दत्तगुरू अवधूत मुनी यांना चोवीस गुरु होते. तर ते कसे चोवीस गुरु की एक एक मैदान होतं आणि मैदानातून वरात चालली होती आणि एक त्याच्या बाजूला एक वाघ होता चाललेला आणि त्याचं साव त्याला समोर दिसत होतं. तर ती पूर्ण वरात निघून गेली, त्याचे इकडे बघितलं नाही त्या वाघाने का तिकडे बघितलं नाही, त्याचं संपूर्ण लक्ष त्या ह्याच्याकडे होतं, त्याचं आपलं जे भक्ष्य होतं त्याच्याकडे होतं, म्हणजे इतकं कॉन्सन्ट्रेशन त्याचं होतं. तेव्हा ते म्हणाले की अशा मी त्या व्याघ्रालाच गुरु समजतो की त्यांनी मला सांगितलं की इकडे तिकडे आपलं लक्ष जे आहे त्याच्याकडेच लक्ष द्यायचं, इकडे तिकडे आपलं लक्ष द्यायचं नाही, तसं त्यांनी त्याला गुरु मानलं होतं. आणि त्याच्यानंतर एक मासळीचं त्यांनी मछुआरा बसला होता नदीच्या काठी आणि त्यांनी आपला गार्ड आतमध्ये टाकलं होतं आणि एका व्यक्तीने विचारलं की हा रस्ता कुठे जातो इकडे, तर त्याचं अजिबात त्याच्याकडे लक्ष नव्हतं. जेव्हा ती मछली त्याच्या नेटमध्ये आली आणि तेव्हाच त्यांनी त्याच्याकडे बघितलं आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. तर असं हे जे कॉन्सन्ट्रेशन आपण ज्याला म्हणतो, मी काम करताना तर कायमच मला असे अनुभव व्हायचे की आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये पुष्कळ डिस्ट्रॅक्शन ज्याला आपण म्हणतो ते व्हायचे. तर पण जे काम आपल्याला करायचं आहे मुख्य ते आपण आधी पूर्ण केलं पाहिजे आणि मगच दुसरी गोष्ट जी आहे, दुसरं कोण काय बोलतोय त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
या उद्बोधनानंतर आणि गजानन महाराजांच्या आरतीनंतर भाविकांना प्रसाद वितरण करण्यात आले.
रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरण्ये.
या प्रसाद वितरणाचा लाभ या परिसरातील नागरिकांनी इथे घेतला आणि हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून रामकृष्ण विवेकानंद सेवा संस्थेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
जय जय रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरण्ये.
रामकृष्ण विवेकानंद सेवा संस्थेचे असे कार्यक्रम khamgaonत नित्य आयोजित होत असतात.
रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं शरण्ये.
धन्यवाद.
जय जय रामकृष्ण शरणं रामकृष्ण शरणं.